जानेवारी दोन हजार पंचवीस हा नॅशनल स्टार्टअप डे म्हणून आयोजित केला जातो. पहिल्यांदाच भारताच्या इतिहासामध्ये किंवा मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनच्या इतिहासामध्ये चौदा ठिकाणी उद्यम उत्सव हा साजरा करण्यात येतो आहे. याच्यामध्ये मुलांना उद्योजक होण्याकरता लागणारा निधी या माध्यमातून उभा केला जाणार आहे. पूर्ण भारतामध्ये चौदा सेंटरची निवड केली आहे, त्याच्यामध्ये एम आय टीचं नाव प्रामुख्याने आहे महाराष्ट्रामध्ये. या ठिकाणी सोळा जानेवारीला तीस स्टार्टअप आणि आठ इन्व्हेस्टर येणार आहेत आणि हे तीस जे स्टार्टअप आहेत मुलांचे, हे खास करून हेल्थकेअर टेक्नॉलॉजीजमध्ये आहे, ॲग्रिकल्चरमध्ये आहे, A R V R, education, biotechnology, सर्वसामान्य नागरिकांना मदत होण्याकरता जे स्टार्टअपची गरज आहे त्याचं फंडिंग या माध्यमातून होत आहे. A I C T E, ministry of education आणि मिनिस्ट्री ऑफ इनोव्हेशन काउन्सिल आणि M I T world peace university यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम होतो आहे. माझ्यासोबत डॉक्टर प्रकाश जोशी या ठिकाणी उपस्थित आहे आणि खास करून दोन शासकीय माणसं केंद्र सरकारची या ठिकाणी येणार आहेत. त्याच्यामध्ये इनोव्हेशन डायरेक्टर डॉक्टर प्रदीप ढगे हे गव्हर्नमेंटतर्फे या ठिकाणी सगळं बघायला आणि इन्व्हेस्टमेंट व्यवस्थित होते की नाही हे बघायला येणार आहेत. डॉक्टर प्रकाश जोशी सर.
एक अनुभव सांगतो. आमचं एम आय टी सुद्धा आम्ही हा स्टार्टअपच समजतो मी. आम्ही एक चौघं फाउंडर ट्रस्टी होतो. आम्ही एक एक हजार रुपये टाकून ही सुरुवात केली संस्था आहे. एक एक हजार रुपये, हा एक स्टार्टअपच आहे. आमच्या नोकऱ्या सोडून आम्ही आलो आणि सुरुवात केली आणि त्याचे आता चार युनिव्हर्सिटी आणि खूप आमचा पन्नास हजार विद्यार्थी वगैरे आहेत. तेव्हा थोड थोडक्यात काय, त्यावेळेला इंजिनिअरिंगची कॉलेजेस नव्हती.
स्टार्टअप
There was a need आणि ती नीड आम्ही ओळखली म्हणून आम्ही सक्सेसफुल झालो.
तिळगुळ द्यायला सुरुवात
आता जो कोणी नवीन कॉलेज काढायला लागला तर त्याला खूप अवघड आहे, कारण की आता शंभर दीडशे कॉलेजेस झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये.
सर, हे स्टार्टअप
एकच मिनिट ताई.
सो बेसिकली हा जो प्रोग्राम आहे, अच्छा, ओके, परिचय सांगू
परिचय आपका.
हां.
तर मी अ, माझं नाव भरत ओसवाल आहे. अ, जेतो जिफमध्ये मी व्हाईस चेअरमॅन आहे. अ, आमचं स्वतःचं एक इन्क्युबेटर आणि एक ॲक्सिलरेटर आहे, अ, जिकडं आम्ही स्टार्टअप्सला सपोर्ट करतो आणि स्टार्टअप्सला इन्क्युबेट करतो. अ, हे जे इनिशिएटिव्ह आहे गव्हर्मेंट गव्हर्मेंटचं, आम्हाला हे पाहिजे की जास्तीत जास्त लोकांना अवेअरनेस व्हावं. हे स्टार्टअप हे गोष्टी फार गरजेचं आहे पुढच्या जनरेशनला. आणि जे बिझनेसवाले जे फक्त स्टॉक मार्केटवरती आणि इक्विटीवरती फक्त फोकस करत आहे, की स्टार्टअपमध्ये पण इन्व्हेस्ट करावं, कारण की आजची जी पुढची जनरेशन आहे, आमचं हे ऑब्झर्वेशन आहे की पुढ आता current generation family business continue नाही करणार, ते स्वतःचं काहीतरी सुरू करतील आणि जेव्हा ते स्वतःचे सुरू काही करतील तेव्हा हा सपोर्ट अक्रॉस म्हणजे कॉलेज, फॅकल्टी, कम्युनिटी, गव्हर्नमेंट हे सगळ्यांनी सपोर्ट करावं, हीच आमची अपेक्षा आहे.
त्यापैकी पुण्यामध्ये आपल्या गेल्या वीस बावीस विद्यापीठामधनं त्यांनी एम आय टी डब्ल्यू पी यूची निवड केली आणि या ठिकाणी आठ इन्व्हेस्टर आणि तीस स्टार्टअप, मग त्याच्यामध्ये हेल्थकेअरचे स्टार्टअप असतील, त्याच्यामध्ये बायोफ्युएलचे स्टार्टअप असतील, नॉन कन्व्हेन्शनल एनर्जीचे, म्हणजे ॲग्रिकल्चर, हेल्थ, एज्युकेशन आणि बायो असे वेगवेगळे स्टार्टअप्सला एकत्रित आणून इन्व्हेस्टरचा आणि त्यांचा संवाद होईल आणि इन्व्हेस्टर त्याच्यामध्ये पैसे गुंतवतील. म्हणजे शार्क टँकची जी संकल्पना पूर्ण भारतभर राबवल्या जातं, शार्क टँकसारखाच एक अभिनव उपक्रम गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने घेतलेला आहे आणि एम आय टी डब्ल्यू पीला हा कार्यक्रम सोळा तारखेला सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असणार आहे. आणि या एम आय टी डब्ल्यू पीला येण्याचं कारण म्हणजे एम आय टी डब्ल्यू पीचं ॲक्टिव्ह असलेलं M I T technology business incubator, आम्ही वेगवेगळे घे घेण्यात येणारे hackathon, hack M I T W P U, म्हणजे अशी एक आम्ही ठरवलेलं आहे की नोकऱ्या देणारे मुलं तयार व्हायला पाहिजेत, नोकऱ्या घेणारे मुलं तयार नको करायला, या उद्देशाने आज माझ्यासोबत आहेत एम आय टी टी बी आयचे फाउंडर आणि जॉईंट मॅनेजिंग ट्रस्टी कराड सरांसोबत ज्यांनी एम आय टीची स्थापना केली असे आदरणीय श्री प्रकाश जोशी सर आहेत. जे आठ इन्व्हेस्टर मी म्हटलो त्याच्यामध्ये एक प्रमुख इन्व्हेस्टर या ठिकाणी श्री भरतजी ओसवाल, जे जितोचे व्हाईस चेअरमन आहेत, निनाद पाटील म्हणून माझ्या बाजूला आहेत, ते डायरेक्टर आहेत आणि आमचा जो नॅशनल स्टार्टअप डे म्हणून घोषित केला आहे आणि गेले कित्येक वर्ष हा नॅशनल स्टार्टअप डे ठिकठिकाणी आयोजित केला जातो, पण पहिल्यांदाच A I C T E, government of India, ministry of education आणि